आज 29 डिसेंबर. मित्रांनो, आज जवळपास सर्वजण 31च्या प्लॅनिंगला लागलेले असतील. 31ची पार्टी कुठं करायची, कशी करायची, नियोजन कोण करेन, काय बेत राहणार, स्टॉक कसा आणायचा, अशा प्रकारचे नाना प्रकारची प्लॅनिंग करायला सगळेजण आता लागलेले असतील. परंतु ही प्लॅनिंग जर करत आहात आणि ही प्लॅनिंग करत असताना हा कधीतरी डोक्यात विचार आला आहे का की 2024 हे खरोखर आपलं वर्ष होतं का? खरंच 2024 या वर्षामध्ये मी काही प्रगती केली आहे का? जसा मी 2023मध्ये होतो तसाच 2024मध्ये आहे का, की माझ्यामध्ये काही प्रगती झाली? गेलेल्या 2024 या वर्षामध्ये माझ्यामध्ये काही खरोखर बदल झाला आहे का? खरोखर मी प्रगती केली आहे का? किंवा 2023च्या 31ला जे काही मी ठरवलं होतं, जे काही 2024च्या न्यू इयरला मी करणार होतो, त्या गोष्टी मी केल्यात का? किंवा त्या गोष्टी करण्यासाठी काही एफर्ट्स मी घेतलेत का? जर का या प्रश्नांचं उत्तर हो असेल तर नक्कीच तुम्ही 31ची पार्टी चांगली दणक्यात करा. परंतु जर ह्या प्रश्नाचं उत्तर जर निगेटिव्ह असेल किंवा नाही असेल तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी kishor gite, जय भगवान मंडळी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत करतो. मित्रांनो, जसं 2024चं वर्ष गेलं तसंच 2025 हे वर्ष जाता कामा नये. यासाठी तुम्हाला काही कामं करावी लागतील स्वतःवर, आणि हे जे काही कामं तुम्हाला करायचे आहेत हे स्वतःवर तुम्हाला करावं लागेल. स्वतःमध्ये काही बदल तुम्हाला घडावे लागतील. त्याच वेळेस येणारं 2025 हे वर्ष तुमचं असेल आणि त्याच वेळेस येणारं 2025 हे वर्ष व्यर्थ जाणार नाही. वर्षांमागं वर्ष चाललेत, यामध्ये आपली प्रगती होत नाही आहे, आपण आहेत त्याच लेवलला आहेत. परंतु आता ह्या वर्षीचं तरी कमीत कमी हे असं होता कामा नये आणि येणारं 2025 हे वर्ष खरोखर आपलं असलं पाहिजे, तुमचं असलं पाहिजे. येणाऱ्या वर्षामध्ये खरोखर तुमची प्रगती झाली पाहिजे. या संदर्भामध्ये मित्रांनो, मी तुम्हाला काही मुद्दे सांगणार आहेत ज्या मुद्द्यांवर तुम्हाला काम करायचं आहे आणि त्या मुद्द्यांवर जर का तुम्ही खरोखर काम केलं तर येणारं 2025 हे वर्ष तुमचं असणार आहे. मित्रांनो, जगामध्ये जेवढेही सक्सेसफुल लोकं आहेत ते कोणत्याही क्षेत्रातले असो, त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या लाईफमध्ये स्वतःवर काम केलं आहे. जसं विराट कोहली असो, स्टीव्ह जॉब असो किंवा नुकताच झालेला चेस चॅम्पियन गुकेश असो, रतन टाटा असो की एलॉन मस्क असो, या व्यक्तींनी त्यांच्या आयुष्यामध्ये काही वेगळं केलं आहे आणि त्यांनी काय वेगळं केलं आहे ह्याच गोष्टींची सविस्तर चर्चा ह्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर खरोखर यशस्वी व्हायचं असेल, प्रगती जर करायची असेल तर सध्या जे काय तुमची लाईफस्टाईल आहे, सध्या जे काय तुमचं रुटीन आहे, यामध्ये तुम्हाला बदल करण्याची नितांत गरज आहे. नाहीतर जसं तुमचं 24 गेलं आहे तसं 2025सुद्धा तसंच जाणार. मित्रांनो, या प्रत्येक क्षेत्रामध्ये जी आज टॉपवर लोकं आहेत त्या लोकांनी स्वतः काम केलं आहे, त्याशिवाय ते हे टॉपवर पोहोचलेले नाही आहेत. स्वतःमध्ये बदल केल्याशिवाय, स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट आणल्याशिवाय कोणीच एखाद्या क्षेत्रामध्ये सक्सेसफुल होऊ शकत नाही, हे तुमच्या नीट ध्यानात असलं पाहिजे. सर्वात अगोदर तुम्हाला तुमची आजची लाईफस्टाईल चेंज करावी लागेल. जोपर्यंत तुम्ही तुमची आजची लाईफस्टाईल चेंज करणार नाही तोपर्यंत तुम्हाला काहीही मिळणार नाही आहे आणि तशी अपेक्षासुद्धा तुम्ही करू नका. या व्हिडिओमध्ये मित्रांनो, मी तुम्हाला 5 पॉईंट सांगणार आहे आणि ह्या 5 पॉईंटवर किंवा ह्या 5 मुद्द्यावर जर का तुम्ही खरोखर 2025 या वर्षामध्ये जर का काम केलं तर नक्कीच 2025 हे येणारं वर्ष हे तुमचं वर्ष असेल आणि नक्कीच 2025 या येणाऱ्या वर्षामध्ये तुम्ही खूप काही अचीव करू शकाल.
या विषयातच मित्रांनो मी तुम्हाला 5 मुद्दे सांगणार आहे. या 5 मुद्द्यावर जर तुम्ही खरोखर डेडिकेशनने जर काम केलं तर येणारं 2025 हे वर्ष तुमचं असेल. या वर्षात तुम्ही नक्कीच काही ना काही चांगलं अचीव करू शकाल. यातला पहिला मुद्दा आहे मित्रांनो मोबाईल. सध्या तुमचा जो मोबाईल आहे हा मोबाईल तुमच्या माइंडवर कंट्रोल करतो आहे. आज तुम्ही तुमच्या इच्छेनुसार मोबाईल न वापरता मोबाईलच्या नोटिफिकेशन्सवर तुम्ही तुमचा मोबाईल यूज करताय. तुमच्या मोबाईलमध्ये असलेला social media, Facebook, Instagram, Twitter, Snapchat यासारखे अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आणि त्याच्यावर जो तुम्ही वेळ वाया गमावता, या वाया गमावणाऱ्या वेळेमुळं तुमची प्रोडक्टिव्हिटी कमी होत आहे. एका दिवसातले तुमचे सहज 2 ते 3 तास ह्या सोशल मीडिया साईट्सवर तुम्ही गमावता. रील्स पाहणं, स्क्रोलिंग करणं यामध्ये तासनतास जातात, तुम्हाला माहीत नाही. एका आकडेवारीनुसार एकदा का माणसाने रील पाहणं चालू केलं तर त्यातून बाहेर निघायसाठी कमीत कमी 22 मिनटं लागतात. 22 मिनटाचा टाईम स्पॅन हा एकदा रील्स पाहायला चालू केल्यानंतर माणूस त्याच्यामध्ये घालवतो, त्याशिवाय रिटर्न येत नाही, अशी आकडेवारी आहे. मित्रांनो, प्रत्येक सामान्य माणूस सध्या सरासरी या सोशल मीडिया साईट्सवर जवळपास दिवसातले 2 तास गमावतो. दिवसातले 2 तास म्हणजे हप्त्याला 14 तास आणि महिन्याला जवळपास हे 56 तास होत आहेत. 56 तास म्हणजे तुमचे जवळपास 2.5 दिवस, 2.5 दिवस वेळ तुम्ही विनाकारण या सोशल मीडिया साईट्सवर गमवत आहे. तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये फंक्शन असेल स्क्रीन टाईम. तुम्ही तुमचा पहिले स्क्रीन टाईम चेक करा की तुम्ही एका दिवसामध्ये किती वेळ मोबाईलवर ॲक्टिव्ह असता. हा तुमचा स्क्रीन टाईम एका तासापेक्षा सहजच जास्त असेल, दिवसातला 1 तास. हा स्क्रीन टाईम तुम्हाला कमी करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यासारख्या सोशल मीडिया साईट्सवर दररोजची स्टोरी ठेवणं, स्टेटस ठेवणं बंद करा. विनाकारण स्टेटस ठेवू नका. तुम्ही स्टेटस ठेवसाल तर दिवसभरात तुम्ही बऱ्याच वेळा हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ओपन करून पाहता, कोणी त्याला सीन केलं आहे, कोणी नाही केलं आहे, यासाठी दिवसभर आपण ती साईट उघडत राहतो, व्हॉट्सअप उघडत राहतो. जोपर्यंत कामाचा विषय नसेल तोपर्यंत स्टेटस ठेवू नका. डेली स्टेटस ठेवायचा नाही. या गोष्टींमध्ये विनाकारण टाईमपास होतो. या गोष्टींच्या बाहेर राहायचं आहे. सोशल मीडिया साईटच्या जेवढं तुम्हाला दूर राहता येईल तेवढं तुम्ही दूर राहा. तुम्हाला जी काय प्रोडक्टिव्हिटी तुम्हाला पाहिजे, जी काय इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे ती गुगलमध्ये सर्च करा, यूट्यूबला सर्च करा आणि पहा. कोणत्याच साईटवर स्क्रोलिंग करू नका की एखादा प्लॅटफॉर्म उघडला आहे, जसं तुम्ही फेसबुक उघडलं असेल, इन्स्टा उघडलं असेल आणि त्यावर तुम्ही स्क्रोल करताय, ते करणं बंद करा. तुम्हाला जे काय पाहायचं आहे ते सर्च करून पहा, याने तुमचा टाईम वाचेल आणि तुम्हाला जे पाहायचं आहे तेच तुम्ही पाहसाल. या मोबाईलशीच संबंधित दुसरी महत्त्वाची गोष्ट, या सोशल मीडिया साईटवर येत्या वर्षभरात कोणतीच पोस्ट तुम्हाला करायची नाही आहे. विनाकारण पोस्ट सोशल मीडियावर करू नका. पोस्ट केल्यानंतर तिला किती लाईक्स आले, त्याच्यावर काय कमेंट्स आल्यात, यासाठी माणूस त्याच्यामध्ये अटकून बसतो. आपला सबकॉन्शियस माइंड त्यामध्येच अटकून राहतो. त्यामुळं विनाकारण कोणत्या सोशल मीडिया साईटवर पोस्ट करू नका.
तुमचा सर्व वेळ हा तुमच्या कामात गेला पाहिजे आणि जे काही तुम्ही ठरवलेलं आहे त्या ठरवलेल्या एमसाठी किंवा त्या ध्येयासाठी तुम्हाला तुमचा पूर्ण वेळ द्यायचा आहे. परंतु जर का तुमचं कामच सोशल मीडियाशी संबंधित आहे, जसं तुमचं यूट्यूब चॅनल असेल किंवा इंस्टाग्रामवर तुम्ही पेज रन करत असाल किंवा फेसबुक पेज जर तुमचं असेल, तुम्ही फेसबुक पेज रन करत असाल तर विषय वेगळा. मित्रांनो, या सोशल मीडिया साईटचा आपल्या माइंडवर अगदी विपरीत परिणाम होतो. त्याच्यामुळं तुम्हाला तुमच्या कामात फोकस लागत नाही, एखाद्या कामामध्ये मन लागत नाही, एकाग्रता कमी होते. काम करत असताना एखादी मोबाईलची नोटिफिकेशन आली की लगेच तुमचा फोकस हटतो, तुम्ही काम सोडून मोबाईल हातात घेता. यासाठी सर्वात अगोदर मोबाईलमधल्या जेवढे तुमचे ॲप्स असतील त्या सर्व ॲपच्या नोटिफिकेशन ऑफ करा. एखादं अगदी कामाचं ॲप आहे, फक्त त्याच ॲपची नोटिफिकेशन ऑन ठेवायची. नोटिफिकेशनची जर का तुम्हाला सवय पडली तर त्या ट्रॅपमध्ये तुम्ही अटकून जासाल. कोणतीही नोटिफिकेशन आली की तुम्ही ते ॲप ओपन करसाल आणि त्याच्यामध्ये तुमचा वेळ वाया जाईल. आपल्याला हे करायचं नाही आहे. मित्रांनो, तुम्ही तुमचा मोबाईल कंट्रोल केला पाहिजे. तुमच्या मोबाईलने तुम्हाला कंट्रोल करता कामा नये. त्याच वेळेस तुम्हाला तुमच्या कामासाठी वेळ मिळेल आणि तुम्ही तुमच्या कामावर योग्यरित्या फोकस करू शकसाल. यासाठी तुम्हाला पहिले सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलपासून दूर व्हायचं आहे. अगदी कामासाठी मोबाईलचा तुम्हाला यूज करायचा आहे. हा झाला आपला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे टाईम मॅनेजमेंट. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये टाईम मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही विद्यार्थी असाल, नोकरी करत असाल, व्यवसाय करत असाल किंवा शेती करत असाल, या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला तुमच्या वेळेचं मॅनेजमेंट करणं अत्यावश्यक आहे, महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या टाईमचं मॅनेजमेंट करायचं आहे. तुम्ही लेट उठसान, लेट उठल्यानंतर मग धावत पळत कामावर जायचं, कामावर गेल्यानंतर तिकडून रिटर्न यायचं, थकून थकून आल्याच्यानंतर थोडा वेळ मोबाईलमध्ये टाईमपास करायचा, जेवण करायचं आणि झोपायचं. हा जो काय रुटीन आहे ना, हा रुटीन तुम्हाला चेंज करायचा आहे. या रुटीनने तुम्ही जे काय तुम्ही ठरवलं आहे किंवा जे काय तुम्हाला अचीव करायचं आहे ते तुम्ही करू शकणार नाहीत. यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमच्या टाईमचं मॅनेजमेंट करायचं आहे. तुम्ही किती वाजता उठणार, उठण्याचा टाईम तुमचा काय असेल, ऑफिसमध्ये जाण्याचा टाईम काय असणार आहे, उठण्याचा टाईम आणि ऑफिसमध्ये जाण्याचा टाईम किंवा बिझनेसवर जाण्याचा टाईम, शेतीमध्ये जाण्याचा टाईम काय असेल, ह्या टाईमच्या मधामध्ये जो काय तुम्हाला वेळ भेटतो आहे ह्या वेळेचा तुम्हाला सदुपयोग करायचा आहे. याशिवाय तुम्ही जॉबवरून किंवा तुम्ही तुमच्या व्यवसायावरून रिटर्न ज्यावेळेस घराकडे येतात त्याच्यानंतर जो काही तुम्हाला वेळ मिळतो त्या वेळेलासुद्धा तुम्हाला युटिलाइज करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या टाईमचं मॅनेजमेंट करसाल त्याच वेळेस खरोखर तुम्ही प्रोडक्टिव्ह बनसाल आणि खरोखर तुमच्या गोष्टी व्हायला सुरुवात होईल. विनाकारण किंवा असंच रँडमली कोणत्या गोष्टी होत नाहीत. प्रत्येक गोष्टीला हे शेड्यूल लागतो. विदाऊट शेड्यूल तुम्ही करू शकणार नाही आहेत. आज तुम्ही एखादी गोष्ट करसाल, उद्या करसाल नाही आणि अशा रीतीने काय होतं की कंटिन्युटी तुटून जाते. त्यामुळं कधीच तुमचं जे काही ठरवलेलं एम असेल किंवा जे काही तुमचं उद्दिष्ट असेल हे कधी पूर्ण होणार नाही. यासाठी सगळ्यात जास्त आवश्यक आहे ते तुमचं टाईम शेड्यूल फिक्स असणं, तुमच्या टाईमचं मॅनेजमेंट असणं. त्यानंतरच तुम्ही ह्या गोष्टी करू शकसाल. टाईम मॅनेजमेंटसाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला खूप काही प्लॅन नाही करायचं आहे. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपण्यापर्यंत एका दिवसाचं रुटीन तुम्हाला फिक्स करायचं आहे. सकाळीपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्ही काय करणार आहे हे तुमचं फिक्स असलं पाहिजे आणि बस फक्त त्या एका दिवसाचं रुटीन तुम्हाला फॉलो करायचं आहे.
ज्यावेळेस तुम्ही एका दिवसाचं रुटीन फॉलो करसाल त्यावेळेस तुमचं ते वीकचं रुटीन सहज फॉलो होऊन जाईल. वीकचं फॉलो झालं तुमचं मंथचं फॉलो होईल आणि मंथचं फॉलो झालं तुमचं इयरचंसुद्धा फॉलो होईल. पूर्ण वर्षाचं प्लॅनिंग करत बसू नका, एका दिवसाचं प्लॅनिंग करा आणि ते प्लॅनिंग पूर्ण करण्याकडे भर द्या. जर का तुमचा दिवस व्यवस्थित गेला जसं तुम्ही ठरवलं आहे तर तसं तुमचं वर्षसुद्धा जाऊ शकेल. त्यासाठी छोटे छोटे टार्गेट ठेवा आणि छोटं टार्गेट अचीव करायच्या मागे लागा. आजचा दिवस आहे, आजच्या दिवसामध्ये हे प्लॅनिंग राहणार आहे, ह्या प्लॅनिंगमध्ये मला आज हे करायचं आहे. जर का ती गोष्ट तुमची कंप्लीट झाली तर सहजच हळूहळू तुमच्या बाकी गोष्टी होतील. परंतु अचानकच मोठं एम ठेवू नका की जे तुमचं पूर्ण होणारच नाही आहे. जे काही तुमचं एम असेल तर त्याचे तुकडे करा. तुकडे करा म्हणजे स्टेप बनवा, छोट्या छोट्या स्टेप करा, एक एक गोष्ट ठरवत करा, त्याच्यानंतर तुम्ही ते अचीव करू शकता. एकाच वेळेस खूप मोठं एम ठेवू नका किंवा खूप मोठी गोष्ट ठरवू नका की येत्या 2025मध्ये मी ही गोष्ट करणार आहे किंवा मी एवढे पैसे कमवणार आहे किंवा एखादा समजा तुमचं चॅनल असेल तुम्ही एवढे सबस्क्रायबर मिळवणार आहे, अशा प्रकारे मोठा आकडा फिक्स करू नका. छोटे छोटे टप्पे ठरवा आणि त्या टप्प्यांनुसार प्रगती करा. त्यासाठी टायमाचं मॅनेजमेंट करा. मित्रांनो, तिसरा मुद्दा म्हणजे स्किल डेव्हलपमेंट. तुम्हाला सर्वात जास्त भर ह्या मुद्द्यावर द्यायचा आहे, स्किल डेव्हलपमेंट. जर का वेगाने बदलत असलेल्या ह्या जगामध्ये आज जर तुम्हाला आउटडेटेड व्हायचं नसेल तर तुम्हाला तुमचे स्किल अपडेट करावे लागतील. आज जगामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये स्किल्ड माणसाची डिमांड आहे आणि आज तुम्ही ज्याही क्षेत्रामध्ये असाल तुम्हाला त्या क्षेत्रातील जे अपडेटेड स्किल आहेत ते शिकावे लागतील. फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला द्यायचं झालं तर समजा तुम्ही यूट्यूबर आहात तर यूट्यूबमध्ये सध्या जी काही नवीन एडिटिंग येत असेल ती नवीन एडिटिंग तुम्हाला यायला हवी. किंवा तुम्ही शेती क्षेत्रामध्ये संबंधित असाल तर शेतीमध्ये आज जे काही नवीन तंत्रज्ञान येत आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती असली पाहिजे. बिझनेसमध्ये असाल तर बिझनेसमध्ये काय इनोव्हेशन होत आहे याबद्दल तुम्ही अवेअर असले पाहिजे. स्वतःला वेळ द्या, नवीन स्किल शिका आणि नवीन शिकलेले स्किल तुमच्या कामामध्ये यूज करा. त्याच वेळेस तुमच्या कामामध्ये बदल होईल, कामाची क्वालिटी वाढेल, प्रोडक्टिव्हिटी वाढेल आणि यामधून तुमचा विकास होईल किंवा यामधूनच तुम्ही खरोखर ग्रो असाल आणि तुमचा बिझनेस असो, जॉब असो किंवा इतर कोणतीही गोष्ट जी तुम्ही करताय ती चांगल्या रीतीने तुम्हाला करता येईल आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या स्किलवर भर देण्याची गरज आहे. आता स्किल हे कोणते असू शकतात, तुम्ही तुमच्या क्षेत्राशी संबंधित स्किल आता ठरवा, ते शोधा आणि त्याच्या संबंधित स्वतःला अपडेट करा. यूट्यूबवर बऱ्याच क्षेत्राशी संबंधित फ्री कोर्सेस आहेत, तुम्हाला तिथं जाऊन फक्त ते शिकायचे आहेत, वेळ द्यायचा आहे आणि स्वतःला अपडेट करायचं आहे. तर हा तिसरा महत्त्वाचा मुद्दा की स्वतःचे स्किल डेव्हलप करा. स्किल डेव्हलपमेंटनंतर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आणि चौथा मुद्दा म्हणजे रीडिंग. मित्रांनो, तुम्ही स्वतःला वाचनाची सवय ठेवा. सध्या जगामध्ये काय चालू आहे हे तुम्हाला कळण्यासाठी तुमचं वाचन चांगलं असणं आवश्यक आहे आणि आपल्या ह्युमन माइंडला वाचनाची सक्त गरज असते. जसं एखाद्या झाडाला खतपाण्याची गरज राहते त्याच प्रकारे ह्युमन माइंडला वाचनाची गरज राहते. वेगवेगळ्या महान लेखकांची पुस्तकं वाचा, तुमच्या क्षेत्राशी रिलेटेड पुस्तकं वाचा आणि जर हेही तुमच्याच्याने जर होत नसेल तर वृत्तपत्रांमध्ये येणारे संपादकीय लेख तरी तुम्ही वाचा. संपादकीय लेखांमध्ये एखादा विषय सविस्तरपणे मांडलेला असतो, त्यामुळं तुमच्या नॉलेजमध्ये भर पडेल, कन्सेप्ट तुमच्या लक्षात येतील आणि त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये होईलच.
यामुळे बुद्धीला चालनासुद्धा भेटते आणि आजूबाजूला घडत असलेल्या घटनांची माहितीसुद्धा तुम्हाला होते. आणि महत्त्वाचं म्हणजे फोकस वाढतो, एकाग्रता वाढते आणि आपली इमॅजिनरी पॉवरसुद्धा वाचनामुळं वाढते. आपल्याला दररोज काही ना काही वाचनाची सवय ठेवायची आहे. दररोज तुमचं काही ना काही वाचन झालं पाहिजे, ज्यामुळं तुमचा माइंड फ्रेश राहील आणि मन एकाग्र लागेल. त्यासाठी वाचन हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्यायाम आणि योगा. मित्रांनो, स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे, sound mind in a sound body, म्हणजे एका मजबूत शरीरामध्येच एक मजबूत बुद्धी असते. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या शरीरावर आणि तुमच्या आरोग्यावरसुद्धा लक्ष द्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही व्यायाम करू शकता, वर्कआउट करू शकता, जिमसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आणि जर जिम जॉईन करायचं नसेल, ह्या महागड्या गोष्टीच्या तुम्हाला नादात लागायचं नसेल, तर तुम्ही स्वतः घरीसुद्धा व्यायाम करू शकता, वर्कआउट करू शकता. व्यायामासोबतच तुम्ही योगासुद्धा करू शकता. योगाने तुम्हाला तुमची एकाग्रता वाढवायला मदत भेटेल आणि जे ध्यान आपण योगामध्ये करतो त्या ध्यानामुळं तुमचा फोकस वाढायलासुद्धा मदत होईल आणि त्याचाच इफेक्ट तुमच्या कामावरसुद्धा दिसेल. निरोगी शरीरासाठी व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे. नेहमी बिमार पडत राहणं, सतत बॉडीमध्ये काही ना काही दुखत राहणं, यामुळं आपली कामाची लिंक तुटून जाते. त्यामुळं सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचं शरीर मजबूत असणं आणि निरोगी असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुमच्या शरीरावर लक्ष द्या, नियमित व्यायाम करा, योगा करा. यामुळं शरीर तुमचं निरोगी राहील, स्वस्थ राहील. त्यामुळं तुम्ही तुमच्या कामावर लक्ष देऊ शकाल. मित्रांनो, आतापर्यंत मी तुम्हाला 5 मुद्दे सांगितलेले आहेत. त्यात म्हणजे मित्रांनो, तुम्हाला तुमच्या टायमाचं मॅनेजमेंट करायचं आहे. टाईमचं मॅनेजमेंट करत असताना ह्या मोबाईलमध्ये जो तुमचा फुकटचा वेळ जातो आहे तो वेळ तुम्हाला कंट्रोल करायचा आहे आणि तो वेळ तुम्हाला युटिलाइज करायचा आहे. टायमाचं मॅनेजमेंट करून त्यासोबत तुम्हाला व्यायाम करायचा आहे, तुमच्या स्किलवर काम करायचं आहे, स्वतःला अपडेट करायचं आहे आणि रीडिंगच्या माध्यमातून स्वतःच्या नॉलेजमध्ये भर पाडून घ्यायची आहे. या गोष्टींवर तुम्ही ज्यावेळेस काम कराल त्यावेळेस खरोखर 2025मध्ये तुम्ही जी पण गोष्ट ठरवसाल ती तुम्ही करू शकाल. यासाठी ह्या पाचही गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि या व्हिडिओमध्ये बरेच टॉपिक आहे ज्याच्यामध्ये आपण सविस्तर अजूनही व्हिडिओ बनवू शकतो. जसं सोशल मीडियाचा आपल्या लाईफवर होणारा निगेटिव्ह इम्पॅक्ट या विषयावरसुद्धा आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत. त्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला लागत असतील किंवा तुम्हाला पाहायची इच्छा असेल तर तशी कमेंट नक्की करा. आपण त्याबद्दलसुद्धा स्वतंत्र व्हिडिओ बनवू. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि ते सुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती करू शकतील आणि त्यांच्या 2025च्या जे काही ध्येय किंवा उद्दिष्ट ते ठरवतील त्याच्यामध्ये ते सक्सेसफुलसुद्धा ठरतील. त्यासाठी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.